पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, जो वदे अच्युत सर्व काळ. तयाच्या चिंतने तरतील दोषी, जळतील राशी पातकांच्या. देव इच्छी रज चरणाची माती, देव इच्छी रज चरणाची माती, धावत चालती मागे मागे. तयाच्या चिंतने तरतील दोषी, जळतील राशी पातकांच्या. काय त्या वेगळे उरले अनेक, काय त्या वेगळे उरले अनेक, वैकुंठ नायक जया कंठी. तयाच्या चिंतने तरतील दोषी, जळतील राशी पातकांच्या. तुका म्हणे देव भक्ताचा संगम, तुका म्हणे देव भक्ताचा संगम, तेथे ओघ नाम त्रिवेणीचा. तयाच्या चिंतने तरतील दोषी, जळतील राशी पातकांच्या. विठ्ठला विठ्ठला. अनंत कोटी ब्रह्मांड नायक योगीराज भक्त परिपालक शेगाव. समचरण पांडुरंग परमात्मा विश्ववंदनीय माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज, विदर्भाची पंढरी म्हणून ज्या स्थानाकडे पाहिलं जातं, 115 वर्षापूर्वी ज्या भूमीमध्ये संत गजानन महाराज अवतीर्ण झाले त्या शेगाव नगरीमध्ये ज्या महात्म्यांनी आपला देह पंचतत्वामध्ये विलीन केला, नवे नवे ज्यांचा समाधी उत्सव आहे, अशा संत गजानन महाराज यांच्या सेवेकरिता आणि उपस्थित तुम्ही वारकरी संप्रदायामधील सर्व कीर्तनकार, प्रवचनकार, गायनाचार्य, वादनाचार्य, या ठिकाणी संत गजानन महाराज सेवाभावी ट्रस्टच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह, या सप्ताहामधील आज महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने हरिकीर्तनाची सेवा करण्याचं परम भाग्य श्री गुरूंच्या कृपाआशीर्वादाने, आई वडिलांच्या पुण्याईने आणि या ठिकाणी जी सेवारत न्यासावर उपस्थित असणारी ट्रस्टी मंडळी आहे यांच्या सांगण्यानुसार आज ही सेवा माझ्यासारख्या एका लेकराच्या वाट्याला आलेली आहे.
मंडळी, आतापर्यंतचा सूक्ष्म माझ्या जीवनातला विचार तुमच्या पुढे मांडणं क्रमप्राप्त आहे. आतापर्यंत महाराजांच्या प्रगट दिनाच्या निमित्ताने अनेक वेळा सेवा करण्याचा योग आला, पण महाराजांच्या पुण्यतिथीला मात्र सेवा करण्याचा जो योग आहे हा माझ्या जीवनामध्ये 47 वर्षामध्ये पहिल्यांदा आहे. आणि पहिल्यांदा नुसता हा माझ्या जीवनातला योग नाही, तर महाराजांचा 115वा पुण्यतिथी सोहळा आहे. आणि दासगणू यांनी जो महाराजांचा गजानन विजय नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे, या ग्रंथामध्ये आजची जी तिथी आहे, आजचा जो वार आहे आणि महाराजांनी समाधी घेतलेला दिवस आहे आणि महाराजांचा त्यांची सेवा करण्याचा भक्ताच्या अंतकरणातला जो प्रतिपाद्य दिवस आहे तो म्हणजे गुरुवार. या सगळ्या गोष्टीचा योग जुळून आलेला आहे. आणि अशा असणाऱ्या पर्वणीवर या ठिकाणी महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, प्रवचनकार या ठिकाणी उपस्थित आहे. यामध्ये महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या पुणे जिल्ह्याच्या महिला अध्यक्षा, याच भागामध्ये ज्यांचं कर्म आहे किंवा ज्यांचा जन्म आहे अशा परम आदरणीय आमच्या ज्येष्ठ भगिनी आदरणीय सविताताई गवते या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना अभिवादन करतो. नुसत्या एकट्या नाही तर सपत्नीक उपस्थित आहे. त्यानंतर ज्यांच्या करंगळीला धरून हा परमार्थ मार्ग चालण्याचा प्रयत्न केला 1997 पासून तर आजपर्यंत असे आमच्यासाठी गुरुतुल्य असणारे आदरणीय रामचंद्र महाराज इंगोले आणि लक्ष्मीताई हे दोघेही उभयता लक्ष्मीनारायणाच्या रूपामध्ये आशीर्वाद देण्याकरिता उपस्थित आहेत. या न्यासाचे विश्वस्त अध्यक्ष, खजिनदार, त्याचप्रमाणे समोर आदरणीय बोबडे साहेब बसलेले आहेत. या ठिकाणी भालदार, चोपदार, तुम्ही सर्व गजानन महाराजांचे भक्तगण आणि या ठिकाणी सेवा करणारी सेवाभावी मंडळी, कितीक लोकांचे नावं घ्यावे यापेक्षा मी पहिलंच प्रमाण वापरलं, मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. सगळ्यांना एकदाच अभिवादन करतो आणि कीर्तनाच्या सेवेला प्रारंभ करतो. विठ्ठला विठ्ठल. महाराजांच्या सेवेकरता आणि उपस्थित तुम्हा सर्व सज्जनांच्या सेवेकरिता घेतलेला अभंग वारकरी संप्रदायाचा कळस होण्याचं भाग्य ज्या तुकाराम महाराजांना प्राप्त झालं. आणि या महाराष्ट्राला जी संत परंपरा लाभली, या संत परंपरेमध्ये कळसस्थानी शोभून दिसण्याचा मान ज्यांना दिला गेला असे संत तुकाराम महाराज यांचा पाच चरणाचा आणि संत महात्म्यांच्या या देहाचं वर्णन करणारा अभंग तुम्हा सज्जनांच्या समोर ठेवलेला आहे. जगद्गुरु तुकोबारायांनी हा अभंग प्रतिपादन करत असताना महाराजांना फक्त 115 वर्ष झाले समाधीस्थ होऊन. तुकोबारायांचा 375वा वैकुंठ गमन सोहळा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर भारतामध्ये साजरा केला गेला. आणि आताच नुकता गोकुळाष्टमीच्या दिवशी कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत शिरोमणी ज्ञानेश्वर माऊली यांचा 750वा जन्मदिवस, तोच दिवस 5,500 ते 6,000 वर्षापूर्वी ज्या भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाचे निव्याजे गीता प्रकाशोनी श्रीराजे संसारा एवढे थोर ओझे फेडिले या जगाचे, त्या भगवान श्रीकृष्णाचा जन्मदिवस तोच, माऊलींचा 750वा जन्मदिवस तोच, आणि आपल्या भारताच्या स्वातंत्र्याचा 79वा दिवस तोच आला 15 ऑगस्ट 2025 रोजी. अशा अनेक मंगलमय अशा शुभयोगाने या वर्षीचं हे वर्ष जुळून आलेलं आहे. आता तुम्ही कितपत त्याच्याकडे कोणत्या दृष्टीने पाहता हे तुमचं तुम्हाला माहीत, पण मला तर वाटते हा अतिशय सुवर्ण जडित योगायोग आहे. महाराजांनी समाधी घ्यावी, त्या ठिकाणी महाराजांच्या एका परम भक्तांनी ते लिखाण करावं आणि त्या लिखाणाचा योग आणि 115 वर्षाचा प्रदीर्घ कालावधी संपन्न झाल्याच्या नंतर आज तो जुळून यावा, हा योग नाही तर काय आहे. महाराज ज्या वेळेला हयात होते त्यावेळेला त्यांच्या वाट्याला आलेली गोष्ट, आपल्या भक्ताच्या दारामध्ये अन्नदानाचा कार्यक्रम चालू आहे आणि अन्नदान केल्यानंतर आता सगळीच माणसं काय चाटून पुसून खात नाही बरं का, आताही खात नव्हती तवाही खात नव्हती, हे आपल्याला एक दिसतं इथं. महाराज या ठिकाणी बारकाईने सूक्ष्म सांगण्यासारखा विषयाचा आहे की काही अन्नाचे कण त्या पत्रवळीवर शिल्लक आहे आणि त्या पत्रवळ्या एका कोपऱ्यामध्ये टाकलेल्या आहेत. तिथं हा अवलियाच्या रूपामधला महात्मा ते अन्नाचे शीत वेचून खात आपण पाहिला. ग्रंथामध्ये ग्रंथित झाला, ग्रंथामध्ये त्याचं वर्णन केलं आणि 115 वर्षानंतरचा जर त्यांच्या जीवनातला किंवा त्यांच्या भक्त परिवारातला किंवा त्यांच्या भक्तीतला जर आपण आमूलाग्र बदल पाहिला तर एक जमीन आहे आणि दुसरं आसमान आहे. आज त्यांच्या दरबारामध्ये लाखो जरी माणसं गेले तरी सुद्धा एकही माणूस उपाशी राहत नाही. ही त्यांनी केलेली अन्नदानातली क्रांती आहे.
मला वाटतं संत महात्म्यांचे पुण्यतिथी सोहळे प्रगट दिन साजरे याच्यासाठी करावे. अरे पुराण पुरुष होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे, हाच सापडे बोध खरा. महाराजांच्या या 115व्या पुण्यतिथीच्या सोहळ्याच्या निमित्ताने त्या अन्नाला पूर्ण ब्रह्माची उपमा आपल्या शास्त्राने दिली. ते शास्त्र रोज पठण करण्याचं काम चालू आहे. अशी एकही पंगत नसावी आपल्या सनातन धर्मामध्ये किंवा हिंदू धर्मामध्ये ज्याचा प्रारंभ वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव. हा गजर आणि हा श्लोक घेतल्याशिवाय आपण अन्न सेवन करायला प्रारंभ करत नाही.